काय मग यंदा भावाला भाऊबीजेला काय खाऊ घालण्याचा विचार आहे? नक्कीच विचारात पडला असेल ना, आता काय करू, भाऊ येणार आहे, स्पेशल तर करायलाच पाहिजे. तर काही टेन्शन घेऊ नका, मी आहे. आज आपण भाऊबीज विशेष अशी मस्त थाळी बघणार आहोत. सगळे पदार्थ असे चौकस आहेत, तुमच्या भावाला तर नक्कीच आवडतील, तुम्हाला पण करायला सोपे आहेत. अहो भाऊच काय, तुमची नणंद आली तर ती सुद्धा खुश होणार. बघायच्यात रेसिपी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करतोय भाऊबीज स्पेशल थाळी. मागे डेकोरेशन झालेलं आहे, छान दिवाळी आलेली आहे, म्हणून असं छान पॉझिटिव्ह वाईजमध्ये आपण भावासाठी खास स्वयंपाक करणार आहोत. एकदम पटापट होणारे सगळे पदार्थ आहेत. तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करायला शिकता, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. आज आपण भाऊबीजेची थाळी करणार आहोत, बरेच पदार्थ करायचे आहेत. पटकन रेसिपीला सुरुवात करू. आणि हो, इथं मी तुम्हाला हे सगळे पदार्थ करत असताना अशा सिक्वेन्सने दाखवणार आहे की जेणेकरून तुमचा स्वयंपाक अगदी पटापट होईल. सगळ्यात पहिल्यांदा आपण गोडाचा पदार्थ करतोय lapsi, त्यासाठीचं साहित्य सांगते. त्यासाठी आपल्याला 2-3 चमचे तूप लागणार आहे. 1 कप लापशीचा रवा घेतलाय म्हणजे दलिया घेतलाय. त्यासाठी 0.75 कप चिरलेला गूळ घेतलाय, थोडेसे सुक्या खोबऱ्याचे पातळ काप घेतलेले आहेत आणि लागणार आहे अर्धा चमचा सुंठ पावडर. तर या थाळीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लापशीचा कुकर लावायचा आहे. कुकर गरम करत ठेवलाय, त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घेतलं. तूप गरम होऊन द्यायचं. तूप गरम झालं, यामध्ये घालायचं आहे lapsi रवा. यामध्ये जाड बारीक दोन्हीही मिळतो, तुम्ही कोणताही वापरू शकता. जाड रवा असेल तर पाणी थोडं जास्त घ्यावं लागतं. आता हा lapsi रवा 2 मिनिटं असा छान फुलेपर्यंत भाजून घेऊया. असा रवा भाजून घेतला ना लापशीचा की तो छान खुलतो, चिकट होत नाही, मोकळा मोकळा होतो आणि मऊसूत शिजतो. तो 2-3 मिनिटं lapsi रवा मस्त भाजलाय. यामध्ये घालायचं पाणी. पाणी किती घालायचं? lapsi 1 कप घेतली, त्याच्या तिपटीने पाणी घालायचं. पाणी घातलं, कुकरचं झाकण लावू आणि याच्या 3 शिट्ट्या करू. 3 शिट्ट्या कशा? पहिली शिट्टी मोठ्या आचेवर आणि 2 शिट्ट्या बारीक आचेवर, म्हणजे रवा छान शिजला जातो. तर आपला लापशीचा कुकर होतोय तोपर्यंत आपण दुसरा पदार्थ करतोय पनीर बटर मसाला. त्यासाठीचं साहित्य बघूया. काजूच्या पेस्टसाठी इथं 10-12 काजू भिजू घातले. त्याचबरोबर टोमॅटोची पेस्ट करण्यासाठी आपण 3 टोमॅटो घेतलेले आहेत आणि 2-3 मिरच्या लागतील. त्याचबरोबर आपण घेतलंय पाव किलो पनीर, जसे असे मोठे क्यूब केलेले आहेत. फोडणीसाठी लागेल अर्धा चमचा जिरं, 1 दालचिनी, 2-3 हिरव्या वेलची, 1 तमालपत्र, 3 बारीक चिरलेले कांदे, 1 टेबलस्पून बारीक चिरलेला लसूण, 2 चमचे आलं लसणीची पेस्ट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा तिखट मिरची पावडर, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, 1 चमचा धणेपूड अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, एक मोठा चमचा कसुरी मेथी, चवीप्रमाणे मीठ लागेल, एक चमचा किचन किंग मसाला लागेल आणि लागणार आहे थोडीशी कोथिंबीर. त्याचबरोबर आपल्याला पनीर फ्राय करण्यासाठी थोडंसं बटर लागणार आहे आणि वरून टाकण्यासाठी फ्रेश क्रीम लागेल. साहित्य बघितलं, आता आपल्याला टोमॅटोची आणि काजूची पेस्ट करून घ्यायची आहे. मग तिथून पुढे काम पटापट होतं. मिक्सरचं लहान भांडं घेतलंय, त्यामध्ये काजू घालायचे. हे भिजवताना जे पाणी घातलं होतं त्याच्यासहितच मी घालतेय. याची एकदम बारीक अशी पेस्ट करून घेऊ. आणि हे घ्या, आपली काजूची पेस्ट तयार झाली आहे. काजूची पेस्ट तयार झाली. आता टोमॅटोची पेस्ट करू. मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो घेतले. टोमॅटो पिकलेले घ्यायचे बरं का. त्यामध्ये हिरवी मिरची घालायची, पाणी न घालता याची प्युरी करून. आणि आपली टोमॅटो मिरचीची पेस्ट तयार झाली. दोन्ही पेस्ट तयार झाल्या, पटकन पनीर मसाला करायला घेऊ. आता कढईमध्ये घेऊया 3 ते 4 चमचे तेल, जे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये आपण केमिकल्स वापरत नाही. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल गरम झालं, त्यामध्ये तमालपत्र, जिरं, खडे मसाले घालूया सगळे. हे मसाले थोडे परतायचे. जिरं, तमालपत्र सगळं छान फुललंय. आता जाईल बारीक चिरलेला लसूण, याला चांगलं परतूया. लसूण असा परतत आला की घालूया बारीक चिरलेला कांदा, सोबतच आलं लसणीची पेस्ट पण घालू. आणि आता कांदा चांगला तांबूस रंगावर परतून घ्यायचा आहे. खूप डार्क करायचा नाही, हलका सोनेरी तांबूस रंग येईपर्यंत याला परतूया. आणि हे बघा, कांदा छान मस्त रंगावर परतलाय. यामध्ये सगळे पावडर मसाले घालू. हळद, तिखट मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, धणेपूड आणि जिरेपूड. थोडंसं पाणी घालायचं. गॅस आता मी थोडा मोठाच करते आणि हे मसाले 2 मिनिट परतून घेणार आहे. पाणी घालून मसाले परतले की चांगले शिजतात आणि करपत नाहीत आणि शिजल्यामुळं चांगले लागतात. मसाले मस्त परतलेले आहेत. आता यामध्ये घालूया टोमॅटोची पेस्ट जी आपण तयार करून घेतली होती. थोडंसं मीठ घालूया. आता टोमॅटो चांगलं तेल सुटेपर्यंत परतूया. टोमॅटोचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे, म्हणजे मग ग्रेव्हीला चव चांगली येते. तुम्हाला अगदीच वाटलं टोमॅटो खूप जास्त आंबट आहेत तर चमचाभर साखर घाला, म्हणजे आंबटपणा कमी होईल. तर टोमॅटो मस्त परतलेले आहेत. यामध्ये घालूया काजूची पेस्ट. काजूची पेस्ट घालायची आणि याला चांगलं परतून घ्यायचं. काजू घातले की हे खाली चिकटतं, त्यामुळे गॅस कमी करूया आणि याला छान असं 2-3 मिनटं परतूया. तर काजूची पेस्ट 2-3 मिनिट परतली, याच्यावर झाकू आणि याला 4-5 मिनिटाची वाफ देऊ. फक्त मध्ये मध्ये याला हलवून घ्यायचं. तर याला 5-6 मिनटं शिजवून घेतलं, मध्ये मध्ये मी हलवत होते. आता यामध्ये घालूया पाणी. पाणी किती घालायचं, खूप नाही, साधारण 1 कप पाणी घालायचं. ही ग्रेव्ही खूप जास्त पातळ नसते म्हणून. याला मिक्स करूया. आता यामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ.
कसुरी मेथी. कसुरी मेथी भाजायची म्हणजे छान कुरकुरीत होते आणि हाताने अशी चुरून घालायची. किचन किंग मसाला किंवा कोणताही पनीर मसाला घाला. याला मिक्स करू. याला आता छान उकळी आली, मंद आचेवर 3-4 मिनटं परतूया. तर ग्रेव्ही 3-4 मिनटं परतायला ठेवली तोवर आपण पनीर फ्राय करूयात. फ्राय पॅन घेतलाय, त्यामध्ये 4 ते 5 टेबलस्पून बटर घालायचं. पनीर बटर मसाला नावातच आहे, त्यामुळे बटर जास्त वापरलं जातं. बटर खूप वितळून द्यायचं नाही, हलकं मेल्ट होत आलं की यामध्ये घालूया पनीर. त्यामध्येच घालूया मिरची पावडर अगदी पाव चमचा, पाव चमचा हळद, थोडंसं मीठ, पाव चमचा किचन किंग मसाला आणि थोडीशी कसुरी मेथी. आता गॅस मी थोडा वाढवते आणि पनीर असं छान याच्यामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे याला बटरचा छान फ्लेवर लागतो. तर पनीर ही मस्त फ्राय झालं आहे, हे बघा बटरचा फ्लेवर मस्त लागला आहे त्याला. दुसरीकडे आपली ग्रेव्हीसुद्धा मस्त 3-4 मिनटं शिजून तयार झालेली आहे. आता पनीर बटर मसाल्याचा रंग इतका डार्क नसतो, यामध्ये घालायची फ्रेश क्रीम, मग याचा रंग बघा अगदी तसाच येईल जसा हॉटेलमध्ये असतो. याला मिक्स करूया. फ्रेश क्रीम नंतरच घालायची, आधी घालायची नाही. याला आपण मिक्स करून घेतलंय आणि आता हे फ्राय केलेलं पनीर ग्रेव्हीमध्ये जाईल. यावर घालूया थोडीशी चिरलेली कोथिंबीर, चिमूटभर कसुरी मेथी. याला मिक्स करू. याला 2च मिनटं फक्त मंद आचेवर उकळायचं आणि हे घ्या, याला मस्त रंग आलाय, दिसतोय ना अगदी ढाब्यावर मिळतो तसा. आपला हा छान पनीर बटर मसाला तयार झाला. गॅस बंद करूयात आणि आपला लापशीचा कुकर झाला, आता lapsi करून घेऊ. कुकरच्या 3 शिट्ट्या झाला, बघूया कसा शिजला रवा. तर हे बघा lapsi अगदी मस्त शिजलेली आहे, मऊ मऊ झालेली आहे. याला एकदा हलवून घ्यायचं आहे. बघा अजिबात चिकट झालेली नाही. याला असं मोकळं करून घेतलं. गॅस चालू केला, यामध्ये घालूया चिरलेला गूळ. गुळाचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्त करता येईल. पाणी घालायचं आहे. ही आपण पातळ lapsi करतोय त्यामुळे मी भरपूर पाणी घालतेय. याला मिक्स करू आणि गूळ विरघळून याला उकळी आणू. तर गूळ याच्यामध्ये चांगला विरघळलाय आणि याला बघा आता उकळी पण आली आहे. गॅस कमीच करूयात आणि याला 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर शिजून देऊ. इकडे खीर 2-3 मिनिटं आपण मस्त मंद आचेवर शिजवून घेतली. यामध्ये सुंठ पावडर घालूया अर्धा चमचा, चव खूप छान लागते. याला मिक्स करू आणि याचा एक मस्त तडका करू. तर तडक्यासाठी तूप तापवलंय, त्यामध्ये घालूया सुक्या खोबऱ्याचे काप. याऐवजी तुम्ही ओलं खोबरं घातलं तरी चालेल, किंवा तुम्हाला वाटलं की खोबऱ्याचे काप नको आहेत तर सरळ सुकं किंवा ओलं खोबरं कोणतंही किसायचं आणि डायरेक्ट गूळ टाकतो तेव्हाच खिरीमध्ये शिजवून घ्यायचं. आता हे काप आपण तांबूस रंगावर तळूया. काप तळत आले की यामध्ये घालूया काजूच्या पाकळ्या. गॅस मी बंद करते. काजू पाकळ्या गरम तुपामध्ये तळूया. हे सगळं मस्त तळून घेतलं. तयार खिरीवर घालायचं आणि याला मिक्स करायचं.
आणि आपली ही मस्त lapsi तयार झाली. गॅस बंद करूया आणि आता पुढचा पदार्थ करतोय पापडाच्या वड्या. त्यासाठीचं साहित्य बघू. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत उडदाचे पापड, 5-6 पापड घेतले. त्याचबरोबर घेतले 1.5 कप बेसन, 2 टेबलस्पून तांदळाची पिठी, अर्धा कप चिरलेली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, 2 ते 3 चमचे लसूण मिरची आणि आल्याचा ठेचा, 2 चमचे चिंचगुळाचं पाणी किंवा चिंचगुळाची चटणी घ्या, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा धणेपूड, 1 चमचा मिरची पावडर आणि थोडीशी हळद. तर इथं 1.5 कप बेसन घेतलंय, त्यामध्ये घालूया तांदळाची पिठी. आपल्याला ह्याचं मिश्रण करायचंय. आलं लसूण मिरचीचा ठेचा, कोथिंबीर, बाकीचं सगळं साहित्य आणि सगळे मसाले घालू. चिंचगुळाचं पाणी, हळद, जिरेपूड, धणेपूड, ओवा आणि मिरची पावडर. चवीपुरतं मीठ घालायचं आणि याला मिक्स करायचं. आळूवडीला कसं आपण मिश्रण करतो अगदी तसंच मिश्रण करायचं आहे. थोडं थोडं पाणी घालूया आणि गुठळ्या मोडत मोडत सरसरीत मिश्रण करू. जे आपल्याला आळूवडीला जसं लावता येतं ना पानाला, तसं पापडाला लावता येईल. आणि आपलं हे सरसरीत असं मिश्रण तयार झालंय. आता आपल्याला काय करायचंय, हे जे पापड आपण घेतलेत हे पाण्यामध्ये भिजवायचे. जस्ट थोडंसं अगदी एक 10 सेकंड भिजवून काढायचे. एका वेळी आपण 3 पापड भिजवूया. तर पापड भिजवून घेतले. आता इथं मी चाळणी घेतली आहे, चाळणीला तेल लावलंय, त्यावर आपल्याला हा पापड ठेवायचा, त्याच्यावर हे मिश्रण लावायचं. वडीला कसं मिश्रण लावतो अळूच्या पानाला, अगदी तसं. तुम्हाला पाहिजे तर याचा रोलही करू शकता. मी पापड एकावर एक ठेवून याच्या वड्या करणार आहे. आता यावर आपण दुसरा पापड ठेवायचा, याला पण असं मिश्रण लावून घ्यायचं. तो वरून पापड लावला. आता वर मात्र आपल्याला थर द्यायचा नाही, आपल्याला याला असंच ठेवायचं आहे. कढईमध्ये पाणी तापत ठेवलंय, त्यावर आपल्याला ही चाळणी ठेवायची, यावर झाकण ठेवायचं आणि याला एक 10 मिनिटांची वाफ काढायची. गॅस मध्यम ठेवा, 10 मिनिटं वाफ काढा. पापडवडी उकडतीये तोपर्यंत मटकीची उसळ करूया. साधी सोपी मराठी पद्धतीची उसळ. त्यासाठी 2 कप मोड आलेली मटकी घेतली. खूप मोड आलेले नाही आहेत, गावरान मटकी आहे, उशीर लागला भिजवायला त्यामुळे मोड फार आले नाहीत, पण ती जास्त चवीला छान लागते. 2 कप मटकी आहे, त्यासाठी फोडणी करायची आहे. जिरं, मोहरी, हिंग पाव पाव चमचा घेतलाय, थोडा कढीपत्ता, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, 2 कांदे बारीक चिरलेले. त्याचबरोबर आपल्याला काही मसाले लागतील. 1 चमचा धनेपूड, पाव चमचा हळद, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 2 टेबलस्पून भाजलेल्या दाण्यांचा जाडसर कूट, चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर.
तर तेल तापलंय, त्यामध्ये घालूया मोहरी, जिरं, हिंग, आलं लसणाची पेस्ट, थोडा कढीपत्ता घालूया. परतायचं याला. हे सगळं चांगलं मिनिटभर परतलं. आता यामध्ये घालूया बारीक चिरलेला कांदा. मटकीला कांदा भरपूर घालायचा बरं का. आता इथं मी 2 कप मटकी आहे, जवळपास 2 कांदे बारीक चिरून घेतले. कांदा जितका छान आपण भरपूर घालतो तितकी मटकीला चव चांगली येते. आणि दुसरी टीप, मटकी बघा कधी कधी अशी वातड वातड लागते, तसं होऊ नये म्हणून कांदा खूप डार्क करायचा नाही, थोडा मौसूद मंद आचेवर परतायचा, त्यामुळे त्याच्यातलं मॉइश्चर तसंच राहतं आणि मटकी वातड न होता छान मऊ होते. कांदा मऊ परतला, यामध्ये घालूया पावडर मसाले, हळद, बेडगी मिरची पावडर, मसाला, तुमचा साठवणीचा मसाला घाला, हा मी कांदा लसूण मसाला घातलाय. थोडी कोथिंबीर फोडणीत घालूया, धणेपूड, थोडंसं पाणी घालायचं आणि मसाले चांगले परतून घ्यायचे. 1-2 मिनटं मसाले छान परतायचे. पाणी घालून परतल्यामुळे जळत नाहीत आणि चांगले शिजले जातात. तुम्हाला सेम याच पद्धतीने मटकी करता येईल जर तुम्हाला मिरची घालून करायची असेल तर. अशा वेळी मग मसाला आणि मिरची पावडर घालू नका, फक्त हिरवी मिरची बारीक चिरून घालायची, बाकी सगळं सेम. आता यामध्ये घालूया मोड आलेली मटकी, चवीपुरतं मीठ. ही गावरान मटकी आहे आणि मोड मटकीला ना खूप मोड आले की गोडसर लागते, याला ना हलके हलके मोड आलेत त्यामुळे चवीला अजून छान लागेल. याला परतून घेऊया. परतून घेतलं, यामध्ये घालायचे पाणी, साधारण अर्धा कप पाणी घातलं. याला मिक्स करायचं आणि याच्यावर झाकून याला 5 ते 7 मिनिटं मंद आचेवर शिजवायचं किंवा मटकी शिजेपर्यंत शिजवून घ्या, फक्त मध्ये मध्ये 1-2 वेळा हलवून घ्या. दुसरीकडे वडी कशी उकडली आहे बघू. हे बघा, पापड असा चुरगाळला जातो आणि जेव्हा मी सुरी याच्यामध्ये अशी रोवतीये त्यावेळी याला काही चिकटत नाही, याचा अर्थ आतलं सगळं जे मटेरियल आहे ते व्यवस्थित शिजलेलं आहे. गॅस बंद करूयात आणि याला बाहेर काढून गार करू. दुसरीकडे मटकी शिजायला टाकून 5-7 मिनिट झालेली आहेत. मध्ये मध्ये मी एकदा हलवून घेतलं होतं. बघा काय मस्त मटकी दिसतीये. बाजारात आणली आहे, सांगोल्याला गेले होते ना तेव्हा. मस्त अशी गावरान मटकी मिळाली आहे. खूप मस्त याचा सुवास येतोय. मटकी अगदी छान शिजलेली आहे. आता आपल्याला या स्टेजला यामध्ये घालायचा आहे भाजलेल्या दाण्याचा जाडसर कूट. कूट आधी घालायचा नाही, नाहीतर कूट गिळगिळीत होतो आणि भाजीला चव चांगली येणार नाही. कोथिंबीर घालायची, मिनिटभर परतायचं आणि गॅस बंद करायचा. आपली ही मस्त सुकी तरी पण रसरशीत मटकीची भाजी तयार झाली. मटकीची भाजी झाली, पापडाच्या वड्या अजून गार होत आहेत, तोपर्यंत आपण मस्त खमंग काकडी करूया. त्यासाठीचं साहित्य बघू. तर आपण घेतल्यात 2 काकड्या, साल काढून घेतलेल्या आहेत. थोडासा कढीपत्ता, पाव चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, 1 चमचा साखर, चवीपुरतं मीठ आणि 2-3 चमचे भाजलेल्या दाण्याचा जाडसर कूट आणि फोडणीसाठी तेल लागणार आहे.
आता आपल्याला काकडी घ्यायची चोचवून. तर काकडी चोचवायची कशी? विळी असेल, सुरी असेल, विळी असेल तर विळीवर असं मारायचं, सुरी आहे तर सुरी याच्यावर मारायची या प्रकारे. हे बघा, आडवं मारलं, आता पुन्हा उभं मारायचं आणि याला पुन्हा असं चिरून घ्यायचं. हे बघा, छान बारीक काकडी चिरली जाते ना, याला म्हणतात काकडी चोचवणे. एवढा पोर्शन झाला. आता पुन्हा खालच्या पोर्शनला करायचं. असंच करत आपल्याला सगळी काकडी चोचवून घ्यायची. तुम्हाला येत नाही हे करायला, खिसून घेतली तरी चालेल, पण खिसल्यावर पाणी जास्त सुटतं म्हणून आपलं चोचवलं की बरं पडतं. सगळी काकडी चोचवली, यामध्ये घालूया साखर, चवीपुरतं मीठ, दाण्याचा कूट. दाण्याचा कूट जो आहे तो तुम्ही ज्यावेळी सर्व करायला घ्याल तेव्हा घातला तरी चालेल. आता आम्ही काय लगेच सर्व करणार आहे म्हणून मी आत्ता घालणार आहे. याला मिक्स करूया आणि याची फोडणी करू. आता फोडणीसाठी कडल्यात चमचाभर तेल तापवलं. तेल तापलं की घालायची मोहरी. मोहरी तडतडू द्या बरं का, कारण खमंग काकडीची फोडणी पण खमंगच असायला पाहिजे. गॅस बंद करू, मग यामध्ये घालूया हिंग आणि थोडंसं बाजूला होऊन घालायचा कढीपत्ता. आता ही फोडणी लगेच याच्यात घालायची नाही, थोडी कोमट होऊन द्यायची मग घालायची. तुम्ही जर अशी गरम गरम फोडणी याच्यावर घातली तर काकडी थोडीशी त्या तेलामुळे शिजल्यासारखी होते आणि कुरकुरीत राहत नाही. ठीक आहे, फोडणी कोमट झाली, काकडीवर घालू. अगदी हलकी चुरचुरली, एकदम चर्रकन आवाज नको आहे आपल्याला. थोडी कोथिंबीर घालू, याला मिक्स करू आणि आपली ही मस्त अशी खमंग काकडी तयार आहे. खमंग काकडी तयार झाली. आता सगळ्यात शेवटचा पदार्थ पापडवडी काय म्हणते बघूया. दुसरीकडे पापडाच्या वड्या गार झालेल्या आहेत. उलथाण्याने असं याला घालून कापून घ्यायचं, काढून घ्यायचं. याला मी असंच चॉपिंग पॅडवर ठेवतेय. याच्या वड्या कापूया. वड्या काही नाही, आपण कोबीच्या वड्या वगैरे कशा कापतो तसंच याला कापून घ्यायचं. हे बघा, छान लेयर्स आलेत ना. ही रेसिपी मी एका पाककृती स्पर्धेमध्ये बघितली होती आणि तीच तुमच्यासोबत शेअर करते. खूप जणींनी केली होती, वडीचे वेगवेगळे प्रकार असं त्या स्पर्धेला नाव दिलं होतं. त्यामुळं अशा पापड वड्या मी तिथं बऱ्याचदा खाल्ल्या, म्हणजे 3 ते 4 जणींनी केल्या होत्या. असे चौकोनी तुकडे करायचे आणि वड्या एकतर तुम्ही डीप फ्राय करा, शालो फ्राय करा, जसं तुम्हाला आवडतं तसं. हे बघा, छान झाल्यात ना. याला डीप फ्राय करूया. तर डीप फ्राय करायचं आहे, छोटीशी कढई घेतली आहे, त्यामध्ये तेल तापत ठेवलं आहे. छान तापलं ना तेल, असंच तेल तापलेलं पाहिजे. वड्या तळायला सोडू. गॅस कमी करूया आणि वड्या तळून घेऊ. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही सरळ हे शालो फ्राय करू शकता, पापडच आहे त्यामुळं. वरून मस्त क्रिस्पी लागतात पापडामुळं आणि आतून हलक्या हलक्या सॉफ्ट. मंद आचेवर छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ. हे बघा कशा छान फुलल्यात, मस्त दिसतात ना. पापडाचा अजून एक वेगळा प्रकार तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. एकदम नवी रेसिपी आहे. मस्त लेयर्स खुलून आलेले आहेत. तर इथं मी एका वेळी 3 म्हणाले होते, पण मी 5 पापड घेतले, जेणेकरून वडी जरा तरी जाड दिसेल. तुम्ही पाहिजे तेवढे पापड करून वड्या करू शकता. तर साधारण 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर याला तळून घेतलं आणि बघा किती छान आपल्या या वड्या तळून झालेल्या आहेत. काढूया. घरामध्ये अशी पानं नाही आहेत कुठली, कोथिंबीर नाही, कोबी नाही, पापडाच्या वड्या. मस्त आवाज येतोय ना. काढूया. उरलेल्या वड्या अशाच तळूया. वड्या तळून झाल्या की पानं सर्व करूया. तर वरण भात आणि चपाती हे मी स्वयंपाकाला घेण्याच्या आधीच कुकर लावला होता डाळ भाताचा, कणिक तिंबून घेतली होती. वड्या तळून झाल्या की वरण घुसळून चढवणार एका बाजूला आणि दुसरीकडे चपात्या करून घेणार. सगळं छान तयार झालं की थाळी सर्व करायची. तर अशा प्रकारे आज आपण इथं व्यवस्थित नियोजनबद्ध थाळी कशी करायची ते बघितलं. ती पण स्पेशल आपल्या भावासाठी थाळी किंवा कोणी पाहुणे आल्या तर तुम्ही करू शकता. वडीचा एक वेगळा प्रकार दाखवलाय, त्याचबरोबर एक साधा प्रकार, एक थोडासा रेस्टॉरंट स्टाईल प्रकार अशी आपण ही थाळी तयार केलेली आहे. तुम्ही सुद्धा ही नक्की तयार करून बघा, ज्यामध्ये आपण मस्त पनीर बटर मसाला केला आहे, महाराष्ट्रीयन पद्धतीची मटकीची उसळ आहे, सोबत वरण भात आहे, स्नॅक म्हणून आपण पापडाची वडी केली आहे, सोबतीला तोंडी लावणीला आहे जो तुम्ही जे पाहिजे ते चटणी किंवा लोणचं वगैरे देऊ शकता. आणि त्याचबरोबर गोडामध्ये आपण केली lapsi, जी अशी दुधामध्ये शिजवली नाही पण वरून दूध आणि तूप घेऊन खायला खूप मस्त लागते. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. काही डाऊट्स असतील तर कमेंट्समध्ये विचारा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत सर्वांना दिवाळीच्या खूप मनापासून शुभेच्छा.